घटना रात्री आमच्या लक्षात आली होती सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावाचा सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता तर ग्रामदलवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनटे दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ऍडिशनल एस पी एस पी आमची बीडीटीएस टीम आमची आरसी पी क्यूआरटी सगळेजण पोहोचले होते बट घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिथे टीम वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्हीच आरोपी दोन्ही आरोपी कोण बीड पोलिसनी अटक केले होते फिर्याद जशी आहे फिर्याद, ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे एफ आय आर दाखल झालेली आहे केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो त्यामुळे ऍज एस पी बीड म्हणून सगळे सगळ्या लोकांना हेच रिक्वेस्ट आहे तुम्ही शांतता ठेवा पोलीस तर्फे पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास सध्या सध्या करुढीपाडव्याचं आणि रमजानच्या या दोन्ही सणानिमित्त आज जनतेला तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि ही निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली आरोपीला पकडले तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे सगळ्या लोकांना हे चहाव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची आपले राज्याची शांततामध्ये भंग भंग असला पाहिजे आपण सगळे लोक आपलं जे, लो, जे दोन फेस्टिवल आहे आजच्या उद्याचा आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केलं पाहिजे असं माझ्या जनता जनताला आवाहन आहे धन्यवाद